श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, आज आपण घरात जेवढ्या अवेलेबल भाज्या आहेत त्या भाज्यांपासून मसाले भात बनवणार आहे. त्यासाठी आपण 2 वाट्या तांदूळ स्वच्छ धुवून घेतला आहे. उभा मोठा कांदा चिरून घेतला आहे, मिरची, कढीपत्ता, आलं लसूण पेस्ट, शेंगदाणे, एक बटाटा, टोमॅटो. तुम्ही वाटाणा, फरसबी, फ्लावर घालू शकता. आता एका कुकरमध्ये तेल टाकूयात. तेल चांगलं गरम झालं की मोहरी टाकायची. त्यामध्ये मोहरी चांगली तडतडली की त्यामध्ये आपण जिरे घालून घ्यायचे. नंतर आपण उभा चिरलेला कांदा टाकून घ्यायचा. तो चांगला लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे, जास्त करपू द्यायचा नाही आहे. त्यानंतर आपण कढीपत्ता आणि हिरवी मिरची टाकणार आहे. त्यानंतर आपण आले लसूण कोथिंबीरीची पेस्ट टाकूयात. हे चांगलं हलवून घ्यायचं. गॅसची फ्लेम कमीच ठेवायची, जास्त मोठी करायची नाही आहे. आता त्यामध्ये आपण शेंगदाणे घालून घेऊयात. शेंगदाणे चांगले भाजले की त्यामध्ये आपण बटाटा घालून घेऊयात. बटाटा टाकून झाला, हलवून झाला, त्यामध्ये आपण बारीक चिरलेला टोमॅटो टाकूयात. त्यामध्ये आपण 1 ते 1.5 चमचा लाल तिखट टाकायचे, अर्धा चमचा हळद आणि यातच मीठ टाकायची. माझ्याकडून मिठाचा व्हिडिओ स्किप झालेला आहे. हे चांगलं आपण हलवून घ्यायचं. त्यामध्ये आपण तांदूळ ओतूयात. आता आपण 2 वाट्या तांदूळ घेतले, त्यामुळे आपण 4 वाट्या पाणी घालायचे आणि ते पण गरम केलेलं पाणी घालायचे. त्यामध्ये मसाले भात करताना थंड पाणी घालायचं नाही आहे. आता आपण बिर्याणी मसाला घालूयात 1 चमचा भरून. हे आपण हलवून घ्यायचं व्यवस्थित.
आत्ताच आपला भात किती छान दिसतोय बघा आणि वास पण खूप छान येतोय. आता हलवून झाले. आता गरम केलेलं पाणी आपण 4 वाट्या ते घालून घेऊयात त्यामध्ये. आपल्या साईडला चिटकलेला तांदूळ ते सगळे एकत्र पाण्यात घालून घ्यायचं. आणि भाताला तर गरम पाणी असल्यामुळे उकळी आलेलीच आहे. यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. आणि आपण 1 चमचा साजूक तूप घालूयात त्यामध्ये. साजूक तुपामुळे त्याला फ्लेवर छान येतो. मुलं पण आपल्या आवडीनं खातात हे. माझ्याकडे जेवढ्या अवेलेबल भाज्या होत्या तेवढ्या टाकलेत मी. आता आपण कुकर बंद करूयात आणि मोठ्या गॅसवर एक शिट्टी केल्यावरती भात शिजतो. अशा प्रकारे आपला मसाले भात तयार आहे. बघा किती छान दिसतोय. आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. अशा पद्धतीने मसाला भात केल्यावर मुलं आवडीनं खातात आणि ज्यांना आवडत नाही ते सुद्धा बोटं चाटून खातात. यामध्ये साजूक तुपाची धार सोडायची, वरून कोथिंबीर टाकायची. अशा प्रकारे आपला मसाले भात तयार आहे. एकदा करून पहा आणि खा. Thank you.